उपस्थित सर्व भाविक सज्जन समर्थ सेवेकरी, आगामी गेली 6 दिवस नवीन वर्ष, इंग्लिश नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. नुकताच कालच्या आठवड्यात देशभरात आणि जगभरात दत्त जयंती प्रित्यर्थ अखंड जप यज्ञ आणि नामसप्ताह सर्व भाविक सेवेकरी यांनी अति उत्साहानं तो यशस्वी केला. सप्ताह संपत नाही तर कालच्या 30 तारखेला आपण गुरुपीठात आलेला होता. 31 तारखेला 30 तारखेचा आपण निवेदन वाचलं असेल की नव्या सालाला सामोरं जाताना आपल्यावर सदैव स्वामींची, भारत मातेची कृपा सदैव राहावी म्हणून देशभरात खूप मोठ्या प्रमाणात अब्जचंडी अंतर्गत राहिलेला जो गृहपाठ होता त्या अनुषंगानं खूप मोठ्या प्रमाणात श्री दुर्गा सप्तशती, Swami चरित्र आणि रुद्र याचं वाचनही आपण खूप मोठ्या संख्येनं आपण केलेलं आहे. नव्या वर्षाचं स्वागत केलेलं आहे. हे नवीन वर्ष आपणा सर्वांना, देशवासियांना, देशात असणाऱ्या सगळ्या आमच्या माता भगिनी, पुरुष प्रतिनिधी, आबाल वृद्ध या सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, कर्तृत्वाचं, यशाचं आणि आत्मविश्वासाचं जावं असं स्वामीचरणी आपण सर्वजण विनंती करत आहोत. तथापि बहुचर्चित विषय असणारा या देशामध्ये रामराज्य यावं, इथे बसलेले, घरी असलेले आणि देशातल्या सर्वच जणांना एक अभिमान आहे, स्वाभिमान आहे की या देशात रामराज्य यावं. देशवासियांना आणि जगवासियांना हवी आहे मनशांती. देशात घडणाऱ्या अनेक उपद्रवी बाबींपैकी आतंकवाद, दहशतवाद, अनाचार, अत्याचार या साऱ्या गोष्टी बंद व्हाव्यात, त्यासाठी कालच्या 20 डिसेंबरपासून तर उद्याच्या 22 जानेवारीपर्यंत या देशात यापुढे रामराज्य यावं म्हणून समस्त सेवेकरी परिवारानं एक शपथ घेतलेली, एक संकल्प सोडलेला आहे की आम्ही या देशामध्ये रामराज्य यावं म्हणून 11 कोटी रामरक्षा म्हणत आहोत, म्हणणार आहोत. 11 कोटी हनुमान चालिसाचं पठण करणार आहोत. Swami नामाचं तेवढ्याच प्रमाणात देशरक्षणासाठी आपण जप करत आहोत, रामनामाचा जप करत आहोत की येणं केन प्रकारेण सर्वांनाच, सर्व धर्मीयांना एक हे आव्हान आहे की या देशात रामराज्य आहे. तो कोणत्या जाती धर्माचा आहे पण तो देशात राहतो, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून या देशात राहणाऱ्या तमाम भाविक आणि नागरिकांनी, सर्व धर्मीयांनी यात आपलं योगदान, यात आपला सहभाग असू दिला तर त्यांचा भविष्यकाळ निश्चितपणे यशाचा परंपरेचा निश्चित जाईन, यात दुमत नाही. तथापि आज शनिवार आहे. प्रति शनिवारी मोठ्या प्रमाणात गुरुपीठामध्ये श्री गुरुचरित्र वाचनाला एक नामी संधी मिळते. आज 150हून अधिक सेवेकरी एकदिवसीय श्री गुरुचरित्र पारायण करण्यासाठी आलेले आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद आहेत. आरोग्यदूत प्रतिनिधी Nashik हून आलेले आहेत, त्यांना धन्यवाद आहेत. सुमारे 25 जण आलेले आहेत. कोल्हापूरहून, कोंडोलीहून 37 सेवेकरी आलेले आहेत, त्यांनी हात वरती केला तरी चालेल किंवा उभं राहिलं तरी चालेल. आणि पश्चिम महाराष्ट्राची जिम्मेदारी कोल्हापूर जिल्ह्यावर मोठ्या प्रमाणात दिलेली आहे, त्याचं त्यांनी निश्चितपणे प्रयोजन, आयोजन, नियोजन करावं. पुनश्च त्यांना धन्यवाद आहेत. प्रति 10 तारखेला येणारे प्रतीक्षानगरसह मुंबई उपनगरातून सुमारे 150 सेवेकरी आलेत, त्यांनी देखील उभं राहून आपला परिचय द्यावा. भगिनींसह पुरुष प्रतिनिधी आलेले आहेत. गेली सुमारे 15 वर्षापासून 10 तारीख आली की पाय इकडे वळतात, अजून त्यांचा खंड नाही.
तारखेचा होईल पण वाराचा आता खंड पडू देणार नाहीत. त्यांनी ठरवलंय 4 शनिवारपैकी कुठला तरी शनिवार आम्ही ही भर काढणार आहोत. आणि आत्ताच देवसाहेबांनी हॉस्पिटल संदर्भात मुंबईकरांवर असणाऱ्या जबाबदाऱ्यांचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. या सर्वांना पुनश्च धन्यवाद. आपण सातत्यानं मुंबई आणि उपनगरातल्या सेवेकऱ्यांना येथे सेवा करण्याची प्रति शनिवारी संधी द्यावी. आता एकच पूर्वी शनिवार होता, आता तुम्हाला 4-5 शनिवार मिळालेले आहेत. त्या महिन्यात येणारे जेवढे शनिवार आहेत त्या शनिवारचा मुंबईकरांनी अवश्य योग्य तो लाभ घ्यावा आणि ही ऊर्जा मुंबईसाठी घेऊन जावी, त्यांचं भलं करावं, हे कळकळीचं आवाहन आपणा सर्वांना नव्या वर्षाच्या शुभेच्छा देतो. पुनश्च धन्यवाद. सुपा केंद्र आलेलं आहे, त्यांनी उभं राहून आपला परिचय द्यावा, जिल्हा नगर. त्यानंतर काळदा काकडा केंद्र जळगाव जिल्ह्यातून आलेलं आहे, त्यांनी उभं राहून आपला परिचय द्यावा. त्यांना मनापासून धन्यवाद आहेत. आपण इथे प्रति शनिवारी या दुपारच्या सत्रामध्ये, सकाळच्या सत्रात विशेष सेवा केली जाते आणि दुपारच्या सत्रात आपणाला सत्संगात सहभाग घेण्याला एक संधी मिळते. तथापि 1 जानेवारी ते 7 जानेवारी इथे कृषी प्रतिनिधी आलेले असतील, त्यांनी उभं राहून परिचय द्यावा. 7 जानेवारीपर्यंत कृषी जागर सप्ताह त्यांनी आयोजित केलेला आहे. आपण आगामी तारीख 24 डिसेंबर ते 28 डिसेंबर या कार्यकालामध्ये Nashik येथे डोंगरी वस्ती मैदानावर या महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्यात फक्त शेतकऱ्यांनीच यावं असं नाही, सर्वांना पाचारण केलेलं आहे. गेल्या 6 महिन्यात या कृषी विभागानं एवढी क्रांती केली की जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं प्रयोजन केलेलं आहे. गेल्या 6 महिन्यात सुमारे 450 मुलांना कंपन्यांनी नोकऱ्या दिल्या आणि त्यांच्या पायावर त्यांना उभं केलं. त्यांना कंपन्यांनी 20,000च्या पुढे मानधन दिलेलं आहे.
कळकळीचं सांगणं एवढंच आहे की आपल्या सेवा केंद्रात Samarth प्रतिनिधींनी एक यादी करावी. तुमच्या केंद्रात जे येणारे सेवेकरी आहेत, कंपन्यांना सेवेकऱ्यांची खूप गरज आहे, म्हणजे त्यांचीच मागणी आहे, सेवेकरी असेल तर आम्ही आमच्या सगळ्या अटी शिथिल करू, पण आम्हाला सेवेकरीच हवे आहेत. म्हणून या गोष्टी आपल्या पदरात पाडून घ्याव्यात. म्हणून आपण प्रतिनिधींनी यादी करावी. आपल्या केंद्रामध्ये नोकरी अपेक्षित असणाऱ्या भगिनी असतील, मुलं असतील, यांची यादी करावी आणि त्यांना त्या काळात त्या कंपन्या बोलवतील, त्या ठिकाणी चाचणी घेतील, त्यात आपण हजेरी लावावी. स्वामींच्या कृपेनं खात्री आहे की स्वामींचा आशीर्वाद त्यांना नक्की मिळेल. म्हणून आपणाला तेही निवेदन आहे. 22 जानेवारी आपण देशभरात प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा हा अशा पद्धतीत आयोजन करावा की जगानं तोंडात बोट घातलं पाहिजे. आपण सर्वजण काही अयोध्येला जाऊ शकणार नाही, ते गाव छोटं आहे, आपण सर्वजण जाऊ शकणार नाही. परंतु सेवेकऱ्यांची संकल्पना आहे की सेवा केंद्रात त्या दिवशी प्रभू रामचंद्रांची प्रतिकृती तसबीर ठेवावी आणि तिकडे ज्यावेळी उत्सव सुरू होईल त्यावेळी सेवा केंद्रात त्यांना हारपुष्प घालून नैवेद्य दाखवून खडीसाखर पेढे आपण रामरक्षा वाचावी, हनुमान चालीसा वाचा. कारण आपण 20 तारखेला संकल्प केला की या देशात रामराज्य यावं म्हणून 11 कोटी रामरक्षा, 11 कोटी Swami नामाचा जप, रामनामाचा जप आणि हनुमान चालीसा या पठणामध्ये सर्वांना सहभागी करावं. फावल्या वेळेत तुम्ही सकाळच्या भोपाळीच्या आरतीनंतर म्हटलं तरी चालेल, 10:30 नंतर चालेल, आरतीपूर्वी आरतीनंतर सायंकाळच्या चालेल, वेळेचं बंधन नाही, परंतु उद्दिष्ट मात्र पूर्ण करायचं आहे. म्हणून आपण हे उद्दिष्ट जर पूर्ण केलं तर भारत सरकार तुमच्या केलेल्या सेवेची नोंद घेईल. म्हणून रामभक्तांना सुद्धा एक खूप मोठं सेवेकऱ्यांनी आवाहन केलेलं आहे की तुम्ही रामाची सेवा अशा पद्धतीत करा, घरोघरी करा, गावोगावी करा. अयोध्येत सर्वजण येऊ शकणार नाहीत, म्हणून आपणाला प्रत्येक घर घर हे अयोध्या बनवायचं आहे, सेवा केंद्र हे अयोध्या बनवायचं आहे आणि अयोध्येचं नाव जिथे युद्ध नाही ती अयोध्या. म्हणून युद्धमुक्त भारत, दुःखमुक्त भारत, वृद्धाश्रम मुक्त भारत या साऱ्या संकल्पना आपणाला रामायणातून, रामरक्षेतून, हनुमान चालिसातून हा देशवासियांना हा एक वेगळा संदेश द्यायचा आहे. म्हणून हा संदेश आपल्याला प्राप्त झालेला आहे. तर आपण या सेवेकऱ्यांच्या ग्राम अभियानात असणाऱ्या बहुविध विभागातून आपण भाविकांपर्यंत पोचा. लोक एवढंसं करतात, सांगतात एवढं, आणि तुम्ही एवढं करता लोकांना एवढं पण समजत नाही. म्हणून काही लोक रामाचे काही करत नाही पण सांगतात आम्ही यो करतो तो करतो. तुम्ही 11 कोटी रामरक्षा करणार आहात. रामाचा सच्चा शिष्य हनुमंताचं चालिसा म्हणणार आहात. हे जगात कोण करत नाही तुमच्याशिवाय. म्हणून आपणही मागे राहू नका. जनतेला सांगा आम्ही पण राम भक्त आहोत असं आग्रहानं सांगा. म्हणून त्या दृष्टीनं आपण जनतेपर्यंत हे विचार आपणाला पोचवायचे आहेत. 22 जानेवारीला घरोघरी दिवाळी साजरी करावी, रामरक्षा वाचावी आणि या देशामध्ये भारत मातेचा आशीर्वाद या देशवासियांना मिळावा यासारखी दिवाळीपेक्षा दिवाळी कोणती मोठी असेल. आगामी येणारा सण 14 जानेवारी नंतर 15 जानेवारीला मकर संक्रांत आहे. गुरुपीठामध्ये नवनाथ पारायण मोठ्या प्रमाणात आयोजित केलेलं आहे आणि 24 ते 28 जानेवारीला Krushi Mahotsav Nashik येथे आयोजित केलेला आहे. त्या सोहळ्याला आपण सर्वांनी 4 दिवसापैकी जेवढा वेळ आपणाजवळ आहे मुंबईकरांसह देशवासियांसह त्यांनी अवश्य आर्जवून यावं. 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्तानं भव्यदिव्य स्वरूपात हे